आजच्या कथेचे नाव आहे शिवाजी महाराज आणि अफजलखानाची ऐतिहासिक भेट. छत्रपती शिवाजी महाराज हे शौर्य, बुद्धी आणि धाडसाचे उत्तम उदाहरण होते. त्यांचे ध्येय हिंदवी स्वराज्य स्थापन करणे होते, पण मुघल आणि आदिलशाही यासारख्या बलाढ्य शत्रूंना ते मान्य नव्हते. महाराजांनी मुघलांसोबत बऱ्याच लढाई केल्या आणि त्यात ते यशस्वी झाले. याच काळात परत एक मुघल आदिलशहा हा महाराजांचे साम्राज्य घेण्याच्या प्रयत्नात होता. आदिलशहाचा सेनापती अफजल खान याने शिवाजी महाराजांचा पराभव करण्यासाठी मोठे सैन्य घेऊन स्वराज्यावर चाल केली. अफजल खानने कपटी योजना आखली. अफजल खान हा अत्यंत क्रूर आणि कपटी सरदार होता. त्याने अनेक मराठी किल्ले उद्ध्वस्त केले होते आणि गावकऱ्यांवर खूप अत्याचार केले. शेवटी तो प्रतापगडाच्या पायथ्याशी पोहोचला आणि शिवाजी महाराजांना संदेश पाठवला, शांततेसाठी भेटायचे आहे, तुम्ही निशस्त्र या. जेव्हा महाराजांनी हा संदेश वाचला तेव्हा त्यांना लगेच समजलं की अफजल खान हा इतका सरळ माणूस नाही. शिवाजी महाराजांना अफजल खानच्या कपटी स्वभावाची जाणीव होती. त्यांनी धैर्याने आणि युक्तीने उत्तर देण्याचे ठरवले. प्रतापगडावर ऐतिहासिक भेट करण्याचे ठरवले. 1659च्या नोव्हेंबर महिन्यात प्रतापगडाच्या पायथ्याशी भेट ठरली. शिवाजी महाराजांनी अफजल खानला कसं भेटायचं हे सर्व पूर्वनियोजन केले होते. शिवाजी महाराज कोल्हापूरच्या सतरंजा, लोखंडी बनियान आणि वाघनखं लपवून तयार झाले आणि जेव्हा ते कवच घातले आणि वाघनखं लपवले, अफजल खानला भेटायला जाणार तेव्हा त्यांनी जेव्हा भेट झाली तेव्हा अफजल खानने प्रेमाने आलिंगन देण्याचे नाटक केले आणि अचानक आपली तलवार काढून शिवाजी महाराजांचा गळा चिरायचा प्रयत्न केला. पण महाराज सज्ज होते. शिवाजी महाराजांनी वाघनखाने अफजल खानच्या पोटावर घाव घातला. अफजल खान जोरात किंचाळला आणि मागे सरकला. मग महाराजांनी त्याला खाली पाडून संपवले. त्यांच्या मावळ्यांनी शत्रूच्या सैन्यावर हल्ला चढवून मोठा विजय मिळवला. या पराक्रमातून शिकण्यासारखे आहे की संकट कितीही मोठे असले तरी युक्ती आणि शौर्याने त्यावर मात करता येते. धोका ओळखण्याची क्षमता, अफजल खानाच्या कपटी स्वभावाची जाणीव असल्याने शिवाजी महाराजांनी स्वतःचा बचाव केला. स्मार्ट रणनीती, गनिमी कावा आणि योग्य नियोजन केल्यास मोठ्या शत्रूलाही हरवता येते. शिकवण. छत्रपती शिवाजी महाराजांचे हे शौर्य सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. त्यांनी केवळ तलवारीच्या जोरावर नाही तर बुद्धीच्या चातुर्याने स्वराज्य रक्षण केले. जय भवानी, जय शिवाजी.